गेला बाई रोटरवाला, मी यायच्या अगोदर गेला रोटर मारून. किती पैसे झाले न काय झालं न काय सांगतो न काय नाही काय माहिती. फोन लागा ना त्याच्यावाला, त्याला दम नाही निघाला न काहीच नाही. काय न काय नाही काय माहिती. कडा मेरा नाही व्यवस्थित मारल्या बाई. हा उदक चैनच होतं का काय काय माहिती बाई. काय खरं नाही येडे, माणूस जर असला तर शेतकऱ्याचं काम आहे, नाही तर काय खरं नाही, असे चुना लावून निघून जाते. अवघड काम झाले. हे बाई, हे कोण ग येऊ राहिलं?
गाजराबाई.
हा काय हो?
किती लांब आलो, तुझ्या घरी गेलो, घरची म्हणे ती मळ्यात गेली.
तुम्ही असं का म्हणून चालत सुटले?
घरी गेलो. I, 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 I. ये बाबा बाबा आया.
काय हो तांगड्यात आणून बसले?
तर काय सांगायचं आहे ते बरं.
काय झालं काय भाऊ असं?
तंगडे वळते नाही आता दिवसा. ये बाबा.
तंगडे वळती नाही.
I I I I I.
पहिले तुम्ही तांगड्यांनी काम लय केले, लय काम केले, पार गुडघे फुटूस तर तुम्हाला सांगते.
ये गुडघे लय कसेल म्या, लय कसेल पहिले गुडघे.
मग आता पार टायर चोपडे झाले.
मग तेच तर आता ते जीवर हे सुट ना कामाचं.
पण का म्हणून एवढं कणस सुटले बा नेमकं?
घरी गेलो, म्हणलं आता कसं तर याचा निर्धाला फक्त गाजराबाईच करी म्हणलं.
काच हो, काय झालं?
हा ना, आता सांगायसारख्या गोष्टी नाही. आता दुखी टांगल्याशिवाय माहिती होत नाही.
बरोबर आहे.
डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरना घरी काढून दिलं. काय करावं, ती मामी हान बोंबा मारी सुटली. विलाजच नाही ना काही.
हा पण झालं काय बाबा?
मस्त बायाचं भितरचं पाहिलं, परत जे तेच म्हणणं वहीन बरं वहीन बरं, ते काही वस्त्र नस. काय त्याला काय वाप लागली का काय झालं काहीच कळानाच.
काची बाप?
हा ना, लय सांगा सांगा जोगतो दुःख नाही, पण आता काय करू.
पण आता दुःख येशील टांगल्याशिवाय काय कळणार आहे मला बी?
हा ना.
हा त्याच्यावर काहीतरी मार्ग निघल मग.
ते गाड्या माणसाला सांगितलं ते वेगळं राहते, बाय माणसाला सांगू ना काय उपयोगाचं, गडी माणूस काहीतरी करीन इलाज.
म्हणजे सांगायसारखं नाही का?
हा आता पण तू आहे त्या क्षेत्रातली म्हणून तुला माहिती आहे बस.
हा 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 बरोबर आहे.
हा तुला सांगू का बाई, काहीच नाही झालं, मामाचं ना तोंड सुजलं लगे.
मामाचं तोंड सुजलं?
हा ना.
तुमच्या?
हा ना, हाल दाखवा ना मामाची.
बाई. तुम्ही घसला होता का काय का हो तोंड?
नाही नाही, घसेले नव्हतं.
मग?
झोपतच नाही मामा रात रात.
रातभर जागाच राहतो?
हा ना.
बाई, तुम्ही काही बसवायचा प्रयत्न नाही करते का?
मस्त थापटू थापटू झोपी लावतो, पण नाही तो उठतोच.
हा ना.
काही कर त्याला, झोपच नाही त्याला.
बाई.
काही लिहा का मार्ग तुझ्या?
म्हणजे असं माग नाही बा काही, फक्त तोंड.
फक्त तोंड तोंड.
तोंड सुजलंय का?
तोंड का पावशी नाही वाटत.
बाई बाई.
हा, भलं मोठं तोंड झालं त्याचं, भलं मोठं.
हा ना.
हा.
तुम्ही का बळजबरीने कुठे तोंड घातलं होतं काय काय ना मामाचं?
नाही, तसे काय नाही बा.
मग?
तसं नाही कुठं तर तसं मामाला मा शांत होता, परत काय झालं असं ना जाऊ आता रामजाना बापडायचं तसे म्हणते. पण तुला लिगन काय मार्ग यायचो?
मार्ग पण मला मामा पाहिल्याशिवाय नाही ना कळणार.
आता तो दाखवता येईना ना.
हम्म.
तो आहे ना, पूर्ण कपडे दाखवून टाकेले आता.
हा का?
हा, पण त्याला ना आता काय झाले गाजरबाई, त्याला कपडे सुद्धा दाखवा सण व्हाय ना का.
हा ना.
कपडे वरून पाडला ना, खालून लगेच.
नाही, तुम्ही ना मामा लईच उळउळा केला बाई.
तो आहे ना लय ठिकाणी गेला, लय ठिकाणी. लय ठिकाणी गेल्यामुळे तो उळवळा झाला ना. मग आता
काय मच्छर चावा त्या बाई वावरामध्ये.
काढ Gajrabai काहीतरी मार्ग तुला जर त्याच्यावर काही लेगन सुलोचन तर.
सुलोचन निघल बर का, त्याच्यावर काढावाच लागल.
हा ना.
नुसतं तोंड सुजलंय बा, माग नाही सुजेल.
हा, आणि ते मामा सुजल्यामुळे ना.
गळ्यापासून पुढं तोंड का?
हा, आणि काय झालं, मामा सुजल्यामुळे ना मामीच्या खूप अडचणी होऊन गेल्या बघा.
हम्म. हम्म.
गाजराबाई, मामा का पाहून मामी सारखी पाणी गाळी ग.
हा ना, तिच्या तोंडचं बी पाणी पळालं असेल हो.
लय लय लय.
मग तोंड सुद्धा तिचं कोरडं पडलं असेल मामीचं.
तिची दारच बंद व्हाय ना.
बाई बाई, मग लईच अवघड दुखणं झालं हो.
लय अवघड झालं.
मग लईच अवघड दुखणं झालं बाई.
बरं, दवाखान्यात येईन याला, डॉक्टरने मग इलाज केला, ते तोंड बारीकच व्हाय ना, उलट मोठं होत आणखी.
हम्म. हा. हा ना.
हा.
त्यांना मामी खरी धाकावली असं.
हा?
मामी धाकावली.
आणि न्याय का बघता का?
हम्म.
म्हणलं बघत लय जायला होता, म्हणलं बघता का त्यांना, त्यानं दिली वापर त्याला शहराची न्यायची, शहरात न्यायची बिबेची उतार्यामध्ये.
हम्म. मामाला. बाई.
मग काय खंड पाक तटम झाला.
मामा.
हा ना, आता काय करायचं सांग बरं तू.
बाई, लय अवघड झालं बाई.
हा.
म्हणजे असं समजायचं का मामाची दशाच लय बेकार झाली, पाय सारखाच नाही राहिला मामा.
दशा पायासारखंच नाही, नाही पायासारखं आहे पण लय लय मोठं होऊन गेला काय जे काही.
हा ना, लय दांडगा.
तोंड लय मोठं झालं त्याचं काय.
बाई.
बिया सुटले माणसाचं तोंड पाहून आता.
हा ना.
हा.
लय रांगडा दिसत असन हो.
रांगडा म्हणजे घाबरायसारख्याच गोष्टी द्या.
बाई, मग मी काय म्हणत होते?
बाबा ठकीना पाहिला तुला सांगतो. अरे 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 अरे. ठकी मोर फळ म्हण याच्या आधी मामा पाहिला होता तेव्हा किती मस्त होता, आणि आता असं अचानक याला झालंच काय म्हण.
बाय बाय.
मग आता याच्यावर तुला काय मार्ग काढता आला तर काढ बाई, आता काय सांगू तुला. पण एक काम कर, तुला काय घ्यायचं ते घे, पण माझा मामा व्यवस्थित करून दे.
त्याला आहे ना, मग तुम्हाला खरं सांगू का?
हा.
आज आहे ना, आज काय तुमचा भाऊ बी घरी नाही.
हा.
ऐका.
हा.
तर मग तुम्ही संध्याकाळी या ना.
किती वाजता येऊ?
संध्याकाळी तुम्ही कवा बी या.
हा.
मा स्वयंपाक झाला का, जेवण बिवण झालं का, तुम्ही चक्करला या, मग मी मामा पाहते बाई.
हा. तू चाल ना घरी पाहिला.
घरी पाहायला?
हा.
मा घरी दाखवा ना.
इकडे त्याला आणता येणार नाही ना.
कोणला?
मामाला.
आणता येणार नाही?
नाही ना, तो आता जागेवर
म्हणजे तुम्ही संघ घेऊन नाही फिरती का?
कोणचा?
मामाला.
अगं हा मामा नाही,
मग?
माझ्या इथं भाऊ.
अगं बाई, तुमचा मामा?
हा.
आणि मग काय हो, नेमकं काय झालं त्याला?
त्याला पक्का सुचलं, त्याला नळगू झालं का काय झाले ना, तिथं तोंड आज असं तोंड झालं भलं मोठं रावणावाने.
बाई बाई, मग काय टेन्शन नका घेऊ.
हा.
मग येते मी.
हा तेच तर मी म्हणतो मग ते ना मामाला इतकी सूज आली, इतकी सूज आली तर का परत तोंडाकच पाऊस वाटेल मामाच्या.
हा. हम्म.
त्याला पाणी पिता येईना का भाकर खाता येईना, लय मामाचे हाल झाले काय.
हम्म. अच्छा. बाई, मी तर वेगळंच समजले होते.
काय?
चला मग, मला बी काही काम नाही.
मग तुला काय समजत होतं?
अहो तुम्ही या असं चालत आले फेगडं फेगडं.
ते मला गच करा नाही का पहिले, ते गच होतं ना, त्याच्यामुळे मी तगडे फाकून चालवतो ना.
हा हा हा. हा हा हा. अरे देवा, मला संशय नाही आला.
मग तुला काय संशय आलता का? मग
तुम्ही म्हणले मामाचं तोंड सुजलं आणि त्याच्यात तुम्ही फेगडं फेगडं चालत होते.
नाही नाही सुचलं ना लय. हा तुला म्हणतो माझा नाही नाही माझा क्लिअर आहे, <laughs> माझा क्लिअर नाही.
हा.
मी का बाय माझा दाखवीन का?
बरं बरं, म्हणजे तुमच्या मामाचं तोंड सुजलं.
हा आता तुला त्याचे मार्गदर्शन येते ना करता.
हा, मग तो तुमच्याकडे येईल का घरी?
हा त्या मागं नाही का त्या माणसाला नळगो झालं तो पाका सुचला होता, तुझ्या औषधाना तो कंप्लीट झाला का नाही?
हम्म. हा. बरं बरं
तसं आता आहे ना मामा का पाहा तेवढं.
बरं बरं, काय टेन्शन नका घेऊ, मग चला आपण पाहू.
हा चांगलं लक्ष द्या बघा मामा का, आणि ते औषध बिवषध लावायचे त्याला.
हा हा हा. हम्म.
तो तो काय आहे ना, मी ते मिटून टाकेल लागलं तर.
घेते ना. हो, पण मग मला काय वाटलं तुम्ही असं चालत आले. मी तुम्ही त्याच्यात तुम्हाला मी विचारलं, तुम्ही म्हणत्या सांगायसारखं नाही.
त्या मामाला उचलून मामाला उचलून उचलून नाही ना, मग ते पार मला इकडं शिरा भरल्या.
हा. अच्छा.
हा त्याच्यामुळे झालं नाही, दुसरं काही नाही.
आणि मला काय वाटलं तुमच्या मामाचं तोंड सुजलं.
हा नाही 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 ते माझा तो मग माझ मामा आहे ना.
बरं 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 बरं.
हा?
आणि मग मला बी वाटलं तुमच्याच मामाचं तोंड सुजलं.
बरं मामाचं तोंड पाहून मामी अशी हांबरडा फोडी ती, मामीचा पाणीच थांबा ना, सारखी दार लागली डोळ्यावर.
हा ना. बाई चला मग, चला जाऊ द्या, पाहू द्या बाई, ये ना.
हा ना.
मामी ना.
आजारपणाचं काम आहे.
मामी कळच काढी ना.
हा ना.
मामीला राहिली मामा सवय.
हा.
एकत्र खायची, एकत्र उठायची, एकत्र बसायची. आणि आता मामाचं तोंड सुद्यामुळे मामी ना फक्त मामाच्या तोंडा का पाहती आणि सारखी पांड्याळी.
नाही नाही, तुम्ही चला, नका येड्यापणा करू.
चला.
चला तुम्ही.